आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्याच्या वीस तारखेला ओडिसाचा दौरा करणार असून राज्यातील भाजप सरकारच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतील. हा मेगा सेलिब्रेशन राज्याची राजधानी भुवनेश्वर येथील जनता मैदानावर होणार आहे. या हाय प्रोफाईल कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी ओडिसा सरकारनं साठ ओडिसा प्रशासकीय सेवा अधिकाऱ्यांना तैनात केलंय. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी वर्षाच्या अखेरीस महत्वाकांक्षी आणि संतुलित भारत ईयू मुक्त व्यापार करारासाठी भारताचा पाठिंबा व्यक्त केलाय. ईयूच्या परराष्ट्र व्यवहार आणि सुरक्षा धोरणाच्या उच्च प्रतिनिधी काजा कल्लास यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषदेत जयशंकर यांनी भारत आणि ईयूला उदयोन्मुख वास्तवाच्या दोन महत्त्वाच्या शक्ती म्हटल्या आणि सखोल संबंध निर्माण करण्याच्या शक्तिशाली मुद्द्यावर भर दिलाय. भारतानं केलेल्या लष्करी कारवाईनंतर भेदरलेल्या पाकिस्ताननं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात संरक्षणासाठीच्या तरतुदीत वीस टक्क्यांनी वाढ केली आहे. संरक्षण खर्चासाठी नऊ अब्ज डॉलर्सची तरतूद करण्यात आली आहे आणि त्याचवेळी पाकिस्ताननं इतर सर्व महत्त्वाच्या खर्चामध्ये कपात केली आहे. पाकिस्तानचे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी नॅशनल असेंब्लीमध्ये हा अर्थसंकल्प सादर केलाय. अमेरिकन दूतावासानं म्हटलंय की अमेरिका व्हिसाचा गैरवापर आणि अमेरिकन कायद्याचं उल्लंघन सहन करणार नाहीये. नेवार्क लिबर्टी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी एका भारतीय विद्यार्थ्याला रोखल्याचा व्हिडिओ ऑनलाईन शेअर केल्यानंतर एका दिवसात ही टिप्पणी आली आहे, ज्यामुळे अमेरिकेत प्रचलित असलेल्या कठोर इमिग्रेशन नियमावर चर्चा सुरू झाली आहे. आर्ट डिस्ट्रिक्ट आणि लिटल टोकियोच्या भागात निदर्शक आणि पोलिसांमध्ये तणाव निर्माण झालाय. यातच आता लॉस एंजेलिसचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आंदोलकांनी शहरातील अनेक दुकानं लुटली आहेत. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत आंदोलक थेट ॲपल स्टोअरमध्ये शिरताना दिसत आहेत. या स्टोअरमधून आंदोलकांनी महागडे फोन चोरून नेले असल्याचं सांगितलं जातंय. अमेरिका आणि चीननं सांगितले की जगातील दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये व्यापार तणाव कमी करण्यासाठी त्यांनी एका चौकटीवर तत्वतः सहमती दर्शवली आहे. अमेरिकेचे वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक म्हणाले की या करारामुळे दुर्मिळ पृथ्वी खनिज आणि चुंबकांवरील निर्बंध दूर होतील. तसेच आता ही योजना त्यांच्या देशांच्या अध्यक्षांकडे DonaldTrump आणि शी जिनपिंग यांच्याकडे मंजुरीसाठी घेऊन जातील.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली येथे देशातील पूर व्यवस्थापनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक झाली आहे. बैठकीत शहा यांनी देशातील पुराचा धोका कमी करण्यासाठी घेतलेल्या दीर्घकालीन उपाययोजनांचा आणि गेल्या वर्षी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांवर उचललेल्या पावलांचा आढावा घेतलाय. दिल्ली सरकारनं राष्ट्रीय राजधानीतील खासगी शाळांकडून मनमानी फी वाढीचे नियमन करण्यासाठी दिल्ली शालेय शिक्षण अध्यादेश दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. यामुळे शहरातील खासगी शाळांमध्ये शिकणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मोठा दिलासा मिळालाय. ही माहिती शहराचे शिक्षण मंत्री आशिष सूद यांनी माध्यमांना दिली आहे. राष्ट्रपतींच्या संमतीनंतर हा अध्यादेश यावर्षी एप्रिलपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल, असेही त्यांनी सांगितलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले की सरकारने दोन हजार एकोणतीस पर्यंत संरक्षण उत्पादनासाठी तीन लाख कोटी रुपयांचं लक्ष्य ठेवलंय. उत्तराखंडमधील डेहराडून येथे आयोजित राष्ट्रीय सुरक्षा आणि दहशतवाद या विषयांवरील कार्यक्रमाला संबोधित करताना राजनाथ सिंह म्हणाले की तोपर्यंत या क्षेत्रातील देशाची निर्यात पन्नास हजार कोटींपर्यंत पोहोचेल. स्वीडनमधील स्टॉकहोम येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय I D E A परिषद दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी निवडणूक व्यवस्थापन संस्थांच्या प्रमुखांसोबत द्विपक्षीय बैठका घेतल्या. निवडणूक व्यवस्थापन आणि लोकशाही सहकार्यात भारताची दीर्घकालीन भागीदारी मजबूत करणे हे या बैठकीचं उद्दिष्ट होतं. पृथ्वी विज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी फ्रान्समध्ये नॉर्वेच्या मत्स्य व्यवसाय आणि महासागर धोरण मंत्री मारियान सिवर्टसेन नेस यांच्याशी द्विपक्षीय बैठक घेतली आहे. तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेच्या बाजूला झालेल्या बैठकीत त्यांनी शाश्वत मत्स्य व्यवसाय, सागरी संसाधन व्यवस्थापन, शाश्वत मत्स्य व्यवसाय आणि नील अर्थव्यवस्थेच्या व्यापक चौकटीशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा केली आहे. या महिन्याच्या एकवीस तारखेला होणाऱ्या योग संगमाच्या आयोजनासाठी देशभरातील पन्नास हजारहून अधिक संघटनांनी नोंदणी केली आहे, जो सामूहिक सहभागासाठी एक नवीन निकष आहे. आयुष मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय की योग संगम दोन हजार पंचवीस साठी अकरा हजारांहून अधिक संघटनांनी नोंदणी केली असून राजस्थान आघाडीवर आहे, जे सर्व राज्यांमध्ये सर्वाधिक आहे. देशभरात वाढत्या कोविड नाईन्टीन रुग्णांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणाऱ्या मंत्र्यांना आता R T P C R चाचणी करावी लागणार आहे. आज भारतातील सक्रिय कोविड रुग्णांची संख्या सात हजार पेक्षा जास्त असल्याची माहिती समोर आली आहे. केरळमध्ये एका दिवसात सर्वाधिक एकशे सत्तर नवीन रुग्ण आढळले. अक्षय कुमारची प्रमुख भूमिका असलेला हाऊसफुल फाईव्ह हा चित्रपट सहा जून रोजी मोठ्या पडद्यावर प्रदर्शित झाला. तरुण मनसुखानी दिग्दर्शित हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर स्थिर गतीनं काम करतोय. अवघ्या चार दिवसांत शंभर कोटींचा टप्पा ओलांडल्यानंतर या चित्रपटानं दहा पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांची कमाई केली आहे.
ब्राझील आणि इक्वेडोर हे संघ दोन हजार सव्वीसच्या फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरले आहेत, तर उरुग्वे, पॅराग्वे आणि कोलंबिया पात्रतेच्या उंबरठ्यावर आहेत. निओ क्विमिका अरेना येथे झालेल्या सामन्यात ब्राझीलनं पॅराग्वेचा एक शून्य असा पराभव करून फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस साठी पात्रता निश्चित केली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.